गुड मॉर्निंग गाईज. तर मी MANISH GULVI तुमचा DAY 7च्या ब्लॉगमध्ये हार्दिक स्वागत. तर आज आम्ही Darjeeling सोडणार आहोत. हल्ली पण आम्ही Darjeeling मध्येच आहोत. वाजलं किती प्रणव?
वाजले 10 वाजून 18 मिनिटं.
10 वाजून 18 मिनटं झाले. सकाळी 8 वाजता बोलतो निघायचं आहे, पण इथं 10 वाजले. मला वाटतं आता 12 पण वाजतील. यांचा टाईम माझा फिक्स नसतंय. तर गाईज आमची जायची तयारी चालू झाली फायनली. तर आम्ही आता पुढच्या प्रवासाला स्टार्ट करतो. आता बाकी सामान नेत लावले. हाय कर बाई. हा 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 नाही हाय हा करतोय, हा करतो तो कसं व्हायचा. तर गाईज आता आम्ही निघतो. तर आता इकडनं आमचा प्रवास डायरेक्ट आता कोण गँगटॉक बोलतो, कोण काय पेलगिंग, काय पेलगिंग काय आहे तो तिकडे तिकडे बोलतात. जिथं जायचं असेल तिथं जाऊ. 2 तासाची रनिंग आहे. केव्हा Sikkim ला पोचतो काही समजा नाही. तेव्हा Sikkim ला पोचू तेव्हा जरा मन प्रसन्न होईल. असं झालं केव्हा Sikkim ला पोचतो. बरेच दिवस झाले, 5 दिवस आम्हाला असंच हिंडून फिरून दिवस चालले ना आमचं. तर गाईज आता आमची जर्नी स्टार्ट होते. आता गाईज आमची जायची तयारी चालू झाली. आता आम्ही निघतो. बाकी तुम्हाला जो पॉईंट असेल तो जाता येतो दाखवू. आता डायरेक्ट पेलिंग नाही तर गँगटॉक, जिथं असेल तिथं दाखवू. पेलिंगलाच जायचं.
सफर कैसा है ये सफर, मंजिलों की न है कोई खबर। सफर कैसा है ये सफर, मंजिलों की न है कोई खबर। रास्तों से मेरी गहरी।
हा चालू आहे, चालू आहे. आता आम्ही Sikkim आणि Darjeeling, Sikkim आणि वेस्ट बंगालचे बॉर्डरवर आहे. बाकी आता हे व्हिडिओ शूट करायला होता, परेशान केले मला व्हिडिओ काढून काढून. तर आम्ही व्हिडिओ काढता. तर काय आता व्हिडिओ शूट तर झाले. आता तिकडचे आवाज द्यायला लागले, पटकन चला, त्यांना भूक लागली ना, जरा बनवायचा पण जेवायला बोलतो, जेवायला बनवू. अर्धंगी कुठं चांगला भेटली स्पोर्ट तर त्या पण आपण दाखवू. जेवायला बनवता का हॉटेलला जाऊन खायला भेटते. बाकी ह्यो पण एक नजारा बघा.
यो मॉडेल हा मॉडेल, याचाच व्हिडिओ काढत होतो मी कौशल. माझी एकच काढले. बाकी दिशान भाई, तुला पण मिस करतो मी जरा, तू पण असता जरा. मग पहिलेच बोलायचं ना, तिथं त्याच्यासाठी थांबलो होतो आम्ही व्हिडिओसाठी.
पप्प्या एक फोटो जे, पप्प्या एक फोटो जे.
सत्यन दादा बोलता आता माझी पण व्हिडिओ करा. पाणी कुठे येतो बापू? हो पाणी.
अरे कांगा हो पाणी.
कोण फोटो काढतो चांगला?
फोटो काढायचा का व्हिडिओ करायचे?
बारीक काय माझ्या कार्याचा
अजून बराच Sikkim पोचेपर्यंत बराच काही तुम्हाला दाखवतो. तर काय आत्ता नाव माहीत पडलंय ब्रिजचा. ब्रिजचा नाव name of bridge Shingla Bazar bridge. योच तो. यांचा अजून फोटोशूट काही का पण नाही. मला आला वैताग. अरे पुढचं प्लेस पण दाखवा आम्हाला. एकच एकच जागेवर त्याला सुधार करीत लावले. मी अजून तिकडे पोचलो ते बाजू आता. बाकी ही नदी आहे शिंगला बाजारची. शिंगला बाजार इथं बाजार तर भरलेला दिसत नाही. बाजार तर दिसलाच नाही कुठे. शिंगला बाजार कसं बोलता, मला वाटतं पुढं असेल, तो पण दाखवू जाता जाता. बाकी इथं पोरं अजून अंग धावतात. ती पोरं पण दाखवतो दिसतात का? हा दिसतात दिसतात. येऊ थांब, मला हाकलता नाही आवी मध्ये मध्ये नेता मग माझ्या या मध्ये पण गाडीन बसून बसून मयूर दादा पण वैतागला. लास्ट मयूर दादा पण आला. काय यांचा काय चालले?
हे काही येत नाही, हे काही येत नाही भाई, मला यायला लागला गाडी लावून.
हा, त्याचाच मोबाईल आम्ही जेवण फोटो गाडीत लावले. Thank you.
कोण Photo येतो ना का चांगला?
फोटो येतो ना चांगलं. फोटो पण भारी आले, व्हिडिओ पण भारी आले.
त्यांनाच व्हिडिओ
गाडीची पण काढली ना, आता आम्ही आमच्या पण काढल्या.
कसे कसे काढलं काही मग?
बाकी तुम्हाला करायचे मग या ते तो काय करतो ब्लॉग मी जरा काय करायला लागलं काय पण बी नाही, फक्त पोच दिले.
हा मग
चला पुरं भेटू जरा. आता आम्ही निघतो. बाकी आमची गँग बसली आहे. हा गाईज, जातात तुम्हाला आता थोबारदा करला तो गोरेगावला राहता ना, आम्ही भिवंडीलाच राहतो.
पण गोरेगावला असून तो काही गोरा झाला नाही.
दादा कंची फुलं आणली?
मी काय म्हणता,
जाय सुंदरी
गोरेगावला असून पण तो गोरा नाही झाला.
चला, झाला का तुम्ही सीट बेल्ट लावा.
तुला काही बोलायचं काय गोष्टी?
काही नाही बोलायचं.
बॉर्डर आहे ना.
आगे के सफर पे बढ़ते.
आता आम्ही थोड्या वेळात आम्ही आता Sikkim मध्ये एंट्री करू.
येस.
वेस्ट बंगाल आणि Sikkim च्या बॉर्डरवरचा लास्टचा गाव आहे.
तो पण दाखवू कंचा गाव आहे.
उभं आहे ना तिथे.
तर काही नवीन ब्रिज आले, तर याचा नाव काय आहे? शिंगालाच ब्रिज आहे. शिंगला शिंगला. ए, त्यांचं व्हिडिओ शूटिंग काही खबर नाही यार. काय? Sikkim मध्ये आता एंट्री होता आमची. फायनली Sikkim ला पोचलो. थांबा जरा, उतरता पाहिजे.
मग दे ना त्या कर काचून कुठे ठेवले?
इकडे येते ना, पाणी बिणी येते इथं.
रेडबुल बिडबुल होणार.
पाणी कंचं?
नेलं नेल.
हेल्पनन.
तसं नेला ना.
तर आमचा विवेक भाई आला. भाजी बिजी नाही का तिथे? नाही. आता आलो आम्ही, बघू आता इथं.
केली जाणार.
इथं आम्हाला हेल भेटल्यान. अख्खा Darjeeling हेल गवसला आम्ही.
भेटला ना Darjeeling ला काय?
हेल काय भेटलं नाही. रेडबुल होतं ना, रेडबुल ना कोको कोला स्प्राईट ते बस.
अरे बोल.
आता इथेच आपल्याला भेटलं ना हेल पण. तर गाईज आमचे नवीन रायडर सत्यवान दादा तरे.
अरे राईड लावल्याचा नियम असतात का आपला रायडर बरोबर का बघावा, बसून जा गाडी चालू.
हा मी गाडीनच बसून आहे. काही आता भाजीपाला घेतान. तर यावेळी एकटा एकटा खात लावले, मला देत नाही. मला आत्म गाडी बसून बोलतो, गाडी चालू आहे. हा
एक स्पायसी आहे आणि तो नॉर्मल.
मला आत्म बसून तुम्हीच खाता. सगळी बाहेरच सगळी. फेक ना, कॅच दे यार, देत नाही. अरे कुछ भी ले यार. फायनली आम्ही Sikkim ला पोहोचलो. हे नजार बघा, नजार Sikkim ची करा. अजून 2-3 दिवस बघू आता काय अजून फिरू आम्ही. तर काही स्पॉट बघा, स्पॉट व्ह्यू तवरेला जाम भारी आहे व्ह्यू. काय भाई काय करतोय? स्टोरी करतोय, रील करतोय,
शूट करून गेले बघू पुढे.
शूट करून घेतोय. म्हणजे रील बनवायला प्रॉब्लेम नाही आम्हाला पण, मला पण शेअर कर. तर गाईज आम्ही पोचलो 402.
कुठले रूम?
तर ह्यो आमचा सामान खालती गाड्या 402. तर 402 मध्ये आमचा, 404 मध्ये दादांचे. त्याच्या पहिले आमची रूम दाखवतो 402ची.
कधी आम्ही पहिले रूमने दाखवत, आज इच्छा झाली दाखराची. अशीच असताना साप, पण आम्ही त्यांची वाट लावून ठेवतो. बाकी अजून गॅलरीचे बाहेर येऊन व्ह्यू दाखवतो, बाहेरचा नजारा.
इथे जेवण बनवता येईल आपल्याला.
हा कांदा पोहे बनवू ना आपण इकडे बाहेर. मॅगी करायला आणल्या, पहाड़ों की मॅगी. गाईज, पहाड़ों की मॅगी खाएंगे ना आपण इधर, इथं बनवून खाऊ. बाकी व्ह्यू मग दाखवतो तुम्हाला, बाकी दाखवता येईल ते दाखवेन. यो बघा, पेलिंग मध्ये आलो. गाईज, तुम्हाला आता दादांची रूम दाखवतो. एक चांगली आहे. ही दादांची रूम. इथे यांना 5 जणांना ठेवू आम्ही, तिघा तिकडे बरोबर आरामात झोपता. बाकी थांबा, यांच्या गॅलरीचा नजारा दाखवता. हो, हा, आमची गॅलरी ती तिकडं, तिकडच्या इकडं आवाज देवा एकमेकांना. भारी आहे व्ह्यू. की आता जेवाचा बनवायचा चाललंय प्लॅन. जरा लवकर आलो नशीब, लेट आलो असतो तर मग तो जेवाचा प्लॅन पण मला वाटतं कॅन्सल झाला असता. आता कोण आले बघून द्या, कोणतरी एंट्री झालेली. दादाचा टॉप बॉक्स आले. हो, अजून आमच्या रूममध्ये कोण घुसला बघू. काय तिघांशिवाय परमिशन नाही कोणाला, तिघाच झोपतील आपण. हा विवेक भाई आपला. भाई व्ह्यू बघ,
आणि सोय बघ, आसाम टी, चॉकलेट बिकलेट.
व्ह्यू बघे ना. आपण इथं मॅगी बनवू शकतो ना, पहाडो की मॅगी
मॅगी खालते बनवायची,
आपण बनवू शकत नाही का
इथेच बनवतो.
एक अशी रील साठी?
छोटी बनते ना त्यांची,
ते बघ, त्यांची पण गॅलरी तिकडं.
छोटीच आहे
हा, अशीच आहे सेम. पुढची घटना दाखवूच. हीच पहाडोवाली मॅगी प्लस व्ह्यू. तर कशी लागली मॅगी?
भाई, पहाड़ों में आके मॅगी नहीं खाए तो क्या किया? आणि ती पण आपली होममेड.
Awesome awesome Maggi awesome.
5ची मॅगी 5लाच खाल्ली आम्ही.
<laughs> मोबाईल पराचे बारीक. तर गाईज आता आमचा जेवायला बनवायचं काम चालू झाले.
आम्ही भेंडी कापतो एक साईडला.
आता बाईनी इथं भेंडी कापीत लावले, मिनी पण इथं कापली.
थोडीशी मदत मनाने चटणी पण केली आमची.
ती अख्खी मिनी ते त्याच्याशी 50% मिनी कापल्या, कारण याच्यावर कलर आहे तुम्हाला.
हा.
आता बाई बसले याला काही कुठं रे मिनी लावला होता ना, गाठला या ना तुम्ही.
माझ्या लावून दिलं त्याला. काय प्रॉब्लेम? आम्ही नाही बांधला काय.
हे बुजलं सत्यवान दादानी.
आणि आता काय म्हटलं?
जाऊन मी बाईवाल्याच आहे, बाईचे जवळ तरी आहे का बुजताना?
पकड आहे का पकड? नाही.
हा, मग आमचे भेंडीचे कुक आज कुकिंग भेंडीची.
म्हणजे तुला ब्लॉग मध्ये यायचं आहे का?
<laughs>
हा, मग आणशील मग आम्हाला आम्ही लय व्हिडिओ झाला तर आणशील मग.
आज भेंडीची भाजी सुयोग दादा बनवणार आहे. बाकी विवेकनी डाल बनवले.
या लसूणची आपली ती.
ही सोनालीची कंपनी आहे, सोनालियन बनते मसाला.
मसाला हे गरम मसाला मसाला.
सोनाल्याच आहे ना,
आमची कंपनी ते नौकार Supertech private limited.
नौकार कंपनी. कुठे आहे तेवढं पण सांगा ना.
हे म्हणजे भरायला
तर कांद्याची भजी बनवणार आहेत.
कांदा भजीचा वेळ आहे आजचा.
तर बाईनी कांदे कापले आणि मस्त. तर भजी कोण बनवणार आहे ते आपण बघू आता.
याने मी सगळं चॉपिंग करून देतो, त्यांचं ते करून देतो बरोबर.
बाकी ओके. तर गाईज पापड झालं, आता कांदा भाजी बनवत लावल्या.
मी साईडला 25 पापड झाले वाटते. 25 नाही म्हणजे आधी 10 करले, नंतर 4-5 दिले तुम्ही.
मी दोन खान, सुयोग दोन खान, मना चार खान.
त्याच्यामध्ये चमचा मार. हो. पापड झाला का?
हो, माझं नाव करत पण. हा
मध्ये चमचा मार.
का दोन पापड ना खाना?
हा खान दोन खान, तू चार काला बोलला
तू ना मी दोघांचं मिळून चार ना खाणार.
असं आपल्या दोघांचं मिळून बोलले. ओके, आमच्या दोघांचं मिळून बोलले, काही नाही.
मध्ये थोडा चमचा मार. जेव्हा खाते आता का? टेन्शन नको वाटतं.
आम्ही जाऊ नका, थांबा.
अरे याच्यापेक्षा
भाऊ हे मोमोज
चिकन चिंबोऱ्या तळल्या, चिंबोऱ्या तळल्या.
चिंबोऱ्या तळल्या,
भांगडा भाजी.
पांगडा पाहिजे.
शाकाहारी चिंबोऱ्या तळल्या दादा.
शाकाहारी नाही.
मग
व्हेज.
तर गाईज आता इथं आमचा सगळा जेवायला रेडी झाले.
तिकडे गेले कंटिन्यू कर. हा विषय रेकॉर्डिंग चालू ठेव, बोलता राहा.
ओके, बस का आता?
तर अख्खा भेंडी डाल, भेंडी तर सुयोग दादाने बनवले, विवेकनी दाल बनवले, भजी तर सगळ्या
एक एक्स्ट्रा आहे.
ना भात भात बाहेरच्या मागवले मी.
मिक्समध्ये बनवले, हा भात पण विवेकनेच बनवले. बाकी भेंडी स्पेशल आता बघू.
थांब थांब थांब. मला नको काढले, मला नको. याच्या नको देऊ.
बाकी आता सगळी जेवायला बाहेर गेल्यावर सगळ्यांची काय बोलतात ते.
बघून दे झूम करून.
तर गाईज आमचा मेनू बघा, कांदा भजी, भेंडी ना कारेली मम्मीने दिली ती, ते दादाने सांगलेली म्हणून दिली ती, मी तर सांगत नव्हतो नको देव, इच्छा नव्हती माझी न्यायची.
आता कसं बोललास?
बाकी सगळी जेवायला बसल्यात, आता मी पण जेवून घेतो. बाकी तुम्हाला नंतर भेटतो. तर हाय गाईज, आज आम्ही जाम तरी फिरलो बऱ्याच ठिकाणी.
बाकी तुम्ही तर ब्लॉगमध्ये बघालच. तर जेवायला बिवायला पण बनवले, तो पण आम्ही तुम्हाला दाखवले. आता सुयोग दादानी भेंडी बनवली, विवेकनी दाल भात बनवला ना पापड ना भजी. तर चांगला होता आयटम, मस्त चांगला लागला ना. बाकी उद्या आम्ही जाणार आहोत गँगटोकला वाटतं. इकडच्या सकाळी 8ला निघणार, 8ला तर नाही निघत, आमचा 12चा टाईम असतात. बाकी तुम्हाला उद्याचा सगळा दाखवू. आजच्यासाठी आजचा ब्लॉग DAY 7 इथंच आपण स्टॉप करू. Good night, bye.